हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद्भागवतम् स्कंद दुसरा अध्याय 8 परीक्षित महाराजांचे प्रश्न यामधील 9, 10, 11 3 श्लोकांचं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला ब्रह्माची स्थिती, ब्रह्माचा जन्म, भगवंताची परमार्थ स्थिती आणि विश्वाची रचना याविषयी माहिती मिळेल. तर चला आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
श्लोक क्रमांक 9 ते 10. अज सृजति भूतानि.
अजः सृजति भूतानि.
भूत आत्मा यतनुग्रहात्.
भूतात्मा यतनुग्रहात्.
ददृशे एतत् रूपं.
ददृशे येन तद्रूपं.
नाभि पद्म समुद्भवः.
नाभि पद्म समुद्भवः.
स च यत्र पुरुषः.
स चापि यत्र पुरुषः.
विश्वस्थिति उद्भव अप्ययः.
विश्वस्थिति उद्भवाप्ययः.
मुक्त्वा आत्ममायां मायाईशः.
मुक्त्वात्ममाया मायाईशः.
शेते सर्वगुहाशयः.
शेते सर्वगुहाशयः.
पुरुष अवयवै लोकाः.
पुरुषव्यवहि लोकाः.
सपालाः पूर्वकल्पिताः.
सपालाः पूर्वकल्पिताः.
लोके अमुष्य अवयवाः.
लोके अमुष्य अवयवाः.
सपालैः शुश्रुम.
सपालैः इति शुश्रुम.
अज सृजति भूतानि भूत आत्मा यत् अनुग्रहात् ददृश येन तद्रूपं नाभि पद्म समुद्भवः. स चापि यत्र पुरुषः विश्वस्थिति उद्भवाप्ययः. मुक्त्वा आत्मायां माया ईशः शेते सर्वगृह आशयः. पुरुष अवयव हि लोकाः सपालाः पूर्वकल्पिता लोके अमुष्य अवयवाः सपालैः इति शुश्रुम. भाषांतर. भौतिक उगमापासून नव्हे तर भगवंताच्या नाभीतून
जन्माला आलेले
उदय झालेल्या कमळातून जन्मलेले ब्रह्मदेव भौतिक जगतात जन्मलेल्या सर्वांचे निर्माता आहेत. अर्थात भगवंताच्या कृपेमुळेच ब्रह्मदेव त्यांचे रूप पाहू शकले. प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपाने वास करणाऱ्या आणि सर्व शक्तींचे स्वामी असूनही स्वतःच्या बहिरंग शक्तीचा स्पर्श न होणाऱ्या परमपुरुष भगवंताचे वर्णन कृपया करा. हे विद्वान ब्राह्मण, हे पूर्वी स्पष्ट करण्यात आले होते की ब्रह्मांडातील सर्व ग्रह लोक त्या त्या लोकपालांचा विराट पुरुषाच्या महाकाय शरीराच्या विविध अवयवांवर स्थित आहेत. मी असेही ऐकले आहे की विविध ग्रहमाला विराट पुरुषाच्या महाकाय शरीरामध्ये स्थित आहेत.
परंतु त्यांची वास्तविक स्थिती काय आहे, कृपया तुम्ही ते स्पष्ट करा. आलं काय? ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. नित्य गौर भगवान राधा कुंज बिहारी यांच्या चरणावर प्रणाम करून आपण आजच्या श्लोकाचा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या श्लोकामध्ये परीक्षित महाराज विचारतात शुकदेव गोस्वामींना की भगवंताच्या नाभी कमळातून जन्मलेल्या सर्वांचे जे निर्माता आहेत आणि त्यांच्या भगवंताच्याच कृपेमुळे ब्रह्मदेव त्यांचे रूप पाहू शकले, तेव्हा प्रत्येकाच्या हृदयात वास करणारे आणि सर्व शक्तींचे स्वामी सुद्धा आहेत असा त्यांच्या बहिरंग शक्तीचा स्पर्श न होणाऱ्या परमपुरुष भगवंताच्या म्हणजे दोघांमध्ये त्यांनी काय सांगितलं दोघं श्लोकातून भगवंताचं वर्णन करा. त्यांना माहित आहे ते भगवंताचे शुद्ध भक्त आहेत, पण तरी आपल्यासारख्या लोकांना समजून घेता यावं म्हणून ते भगवंताचं वर्णन विचारतात. आणि नंतर 11व्या श्लोकामध्ये ते म्हणतात की हे सगळं मी ऐकलेले पूर्वीच की ब्रह्मांडातील सर्व ग्रह लोक त्यांच्या लोकपालांसह विराट पुरुषाविषयी ऐकलेलं आहे आपण. त्या विराट पुरुषाच्या वेगवेगळ्या अवयवांवर ते स्थित आहेत, परंतु त्यांची वास्तविक स्थिती काय आहे ते कृपा करून तुम्ही मला स्पष्ट करून सांगा, असा प्रश्न ते विचारतात आहे. आणि या प्रश्नांचे उत्तर आपल्याला पुढच्या भागातून मिळतील. प्रभूजी आपल्याला अजून सुंदर भाषेत समजून सांगतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. तर आपण इथे पाहतोय की ब्रह्मांचा जन्म, भगवंतांची परमार्थ स्थिती आणि विश्वाची रचना असं सखोल तीन वेगवेगळे विषय या श्लोकांमध्ये परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना समजून घेण्यासाठी तीन गहन प्रश्न विचारतात. जसं ब्रह्माजींचा अद्भुत जन्म आहे, अज म्हणून त्यांना ओळखलं जातं कारण ते कोणत्याही भौतिक गर्भातून जन्मलेले नाहीत. आणि परमात्मा म्हणून सर्वांच्या हृदयात वास करणाऱ्या परंतु भौतिकतेच्या पलीकडे असणाऱ्या भगवानांचं स्वरूप काय आहे आणि ग्रह नक्षत्रांची रचना व विश्वपुरुषाचे रूप यातील संबंध तरी काय, ते सर्व दाखवतं की भागवतम ही केवळ धर्मग्रंथ नसून एक संपूर्ण आध्यात्मिक विज्ञान आहे. आणि म्हणूनच हे जे आहे हे आपल्या सर्वांसाठी आहे, कोणा एकासाठी नाही. आता ब्रह्मांचाच विचार केला तर त्यांचा जन्म किती अद्भुत आहे पहा. सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा काहीही दिसत नव्हते तेव्हा भगवान गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतून एक कमळ उमलले आणि त्या कमळावर ब्रह्माजी प्रकट झाले. आता ते कुठल्याही गर्भातून जन्मलेले नाही म्हणून त्यांना अज म्हणतात. आणि हा जन्म कोणत्याही भौतिक कारणामुळे नव्हता तर परमेश्वराच्या इच्छेने झाला होता. यामुळे सिद्ध होतं की सृष्टी ही केवळ अपघाताने नाही तर भगवंतांच्या इच्छेने घडते. There is no big bang. कुठलाही मोठा अपघात नाहीये, तर भगवंतांची इच्छा आहे आणि त्यांच्या इच्छेने ही संपूर्ण सृष्टी घडली आहे. तर इथून आपल्याला शिकायला मिळतं की सर्व शक्ती, ज्ञान, सर्जनशीलता या अखेरीस परमेश्वराकडूनच येतात. कारण की ब्रह्माजी ज्या कमळावर आले त्या कमळाच्या दांडीमध्ये असं म्हणतात की त्याच्यामध्ये 14 लोक त्यांनी बनवलेत. तर पहा, भगवंतांची कृपा आणि मग मिळते सर्जनशक्ती. आणि सुरुवातीला ब्रह्माजी स्वतः एकटे असल्यामुळे पूर्ण संभ्रमित होते. काय करावे, काय करू नये ते त्यांना काही कळत नव्हतं. आणि मग त्यांना शब्द ऐकू आले, तप तप. आणि मग त्यांनी काय केलं तर तप केलं. आणि तप केल्यावर भगवंतांच्यावर पूर्णपणे ध्यान केल्यावर भगवंतांनी कृपादृष्टी केली आणि त्यांना सृष्टीचं ज्ञान दिलं. तर सर्वात सामर्थ्यवान जीवही भगवंतांवर अवलंबून असतो, तर तुमच्या माझी काय स्थिती.
भगवंतांची कृपा नसल्यास कोणीही यशस्वी होऊ शकत नाही. बरं, यश तर आहेच, इथे ब्रह्माजींना दिव्य दर्शनही झालं, तर त्याचंही रहस्य काय? तर भगवत कृपा. ब्रह्मांना भगवंतांचे दर्शन त्यांच्या पूर्ण समर्पणाने आणि शुद्धतेमुळे झाले, तर्क किंवा इंद्रियांनी नाही, कृपेमुळेच भगवान दिसतात. भगवंत म्हणाले, तू स्रष्टा नाहीस, माझा सेवक आहेस, माझ्या शक्तीने सृष्टी कर. आणि ब्रह्मांनी मग जसं भगवानाचे रूप पाहिले, त्यांचे सर्व संशय नाहीसे झाले. आणि म्हणून परीक्षित महाराज इथे प्रश्न विचारताय की ब्रह्मांनी पाहिलेले भगवंतांचे रूप त्यांच्यासारखेच होते का काही वेगळे होते? आता इथे एक अचिंत्य भेदाभेद तत्व येतं पहा, की ब्रह्मा व भगवान यांच्यात एकरूपता आहे आणि भिन्नताही आहे, दोन्ही गोष्टी आहेत. जसे ब्रह्माजी जे आहेत ते भगवंतांचे प्रतिनिधी आहेत, पण ते भगवानासारखे पूर्ण नाही. भगवान अनंत, सर्वशक्तिमान, भौतिकतेच्या पलीकडे आहेत. ब्रह्माजी मात्र त्यांचे अंश असून मर्यादित आहेत आणि जीव तर अजूनच जास्त मर्यादित. आणि म्हणून परमात्मा जे भगवंतांचे स्वरूप आहे ते अजूनही अपरिपार आहेत. आणि त्यामुळे परीक्षित महाराज जेव्हा ब्रह्माजींच्या जन्माविषयी विचारून झाल्यावर लगेच परमात्मा स्वरूपातील भगवंतांविषयी विचारतात की भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून वास करतात, परंतु तरीही ते भौतिकतेच्या पलीकडे आहेत. जसं आपण उदाहरण घेऊया की सूर्य आहे आणि पाण्याचा एक समजा एखादा तलाव आहे, तर सूर्याचे प्रतिबिंब पाण्यात पडते, पण सूर्य भिजतो का? नाही. तसंच भगवंत सर्वत्र आहेत, पण त्यांना भौतिकतेचा स्पर्श होतो. ते एकाच वेळी सर्वत्र व्यापलेले, सर्वांच्या पलीकडे असलेले. जीव मात्र भौतिकतेच्या ऊर्जेच्या संपर्कात आल्यावर बंद होतो. आणि त्यांची ही जी शक्ती आहे, या शक्तीचंच पहिलं स्वरूप जे आपल्याला दिसतं ते म्हणजे विराट स्वरूप. जेणेकरून जे अजून भक्तीमध्ये आलेले नाहीयेत त्यांना कळावं की भगवंत किती महान आहे. परीक्षित महाराज त्यामुळेच प्रश्न विचारतात की ग्रह नक्षत्रांची रचना कशी झाली आणि विराट पुरुषांच्या अंग प्रत्यंगांसारखी त्यांना वर्णन केलेलं आहे, तर ते काय? आता पहा, हे रूप कल्पित नाहीये, हे शिक्षणाचं एक साधन आहे. यामुळे जीवाला समजतं की संपूर्ण विश्व भगवानामध्येच आहे. सृष्टी अव्यवस्थित नाही, तर भगवान त्यांच्या धर्माधिष्ठित योजनेअंतर्गत चालते.
आणि त्यामुळे हे प्रश्न जे आहेत ते आपल्याला खूप काही महत्त्वपूर्ण गोष्टी शिकवून जातात. पहिलं म्हणजे यशस्वीतेचे श्रेय भगवानाला द्या. आपण कुठल्याही यशाचे कारण नसतो, भगवंतांची कृपा होते त्यामुळे ते यश मिळतं. दुसरं, कर्तव्य करताना भगवानाला नेहमीच स्मरत राहा. तिसरं, हृदय शुद्ध करा. आणि कसं? तर हरिनाम भागवत श्रवणाने. चौथं, तपस्या आवश्यक आहे. शिष्ट, त्याग ही कृपा आकर्षित करतात, जसं ब्रह्माजींनी केलं. आणि पाचवं म्हणजे प्रश्न विचारा. फक्त कसे नव्हे तर कोण विचारणे महत्त्वाचे आहे. आणि सहावं, वेळेचं महत्त्व ओळखा. कृष्णच काळ आहेत, प्रत्येक क्षण त्यांना अर्पण करा. पहा, इथे ददृशी शब्द जो आला ना, तो खूप गूढ रहस्य त्याच्या समोर येतं. भागवत म्हणजे ददृशी, त्याने पाहिले. ब्रह्मांना भगवानाचे रूप दर्शन फक्त कृपेमुळे झाले. कृपेशिवाय ज्ञान, तपस्या, साधना काहीही फळ देत नाही. आणि हृदय शुद्ध झाल्यावर, भगवान प्रसन्न झाल्यावर ते स्वतः प्रकट होतात. तर निष्कर्ष काय? तर ह्या श्लोकातून भागवत आपल्याला शिकवतं की ब्रह्मासारखा महान जीव सुद्धा पूर्णपणे भगवानाच्या कृपेवर अवलंबून असतो. सृष्टी, ज्ञान, शक्ती ह्या सर्व भगवंतांकडून येतात. भगवान हे परमात्मा म्हणून अंतःकरणात असूनही भौतिकतेच्या पलीकडे आहेत. विश्वाची रचना ही योगायोगाने नव्हे तर भगवंतांच्या दैवी योजनेनुसार आहे. खरी अनुभूती भक्ती, श्रवण व समर्पणानेच मिळते. खर तर कृष्णच सर्वांचे मूळ, कृष्णच नियंत्रक, कृष्णच उद्दिष्ट. त्यांना समजणे म्हणजे सर्व काही समजणे आणि त्यांना त्यांची सेवा करणे हेच जीवनाचे परम लक्ष्य आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.